नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिवाळीचा सण अगदी काही दिवसांवर आला आहे आणि त्याच आधी देशभरातील शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिला आहे एक मोठा दिवाळी गिफ्ट. शनिवारी नवी दिल्लीतील भारतीय कृषी अनुसंधान संस्था येथे पंतप्रधान मोदींनी कृषी क्षेत्रासाठी तब्बल 35,440 कोटी रुपयांच्या दोन मोठ्या योजनांचा शुभारंभ केला. या दोन योजना म्हणजे पंतप्रधान धनधान्य कृषी योजना आणि दलहन आत्मनिर्भरता मिशन. या दोन्ही योजना शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आल्या आहेत. PM Dhan Dhanya Krushi Yojana ही संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीवर आणि सिंचन व्यवस्थेवर लक्ष केंद्रित करते. या योजनेअंतर्गत देशातील 100 कमी उत्पादकता असलेल्या जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. या जिल्ह्यांचा उद्देश म्हणजे पुढील 5 वर्षात म्हणजेच 2030 पर्यंत हे जिल्हे राष्ट्रीय सरासरी उत्पादनाच्या पातळीपर्यंत आणणे. यासाठी केंद्र सरकारने 24,000 कोटी रुपयांचा निधी जाहीर केला आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना मिळणार आहेत प्रत्येक शेतापर्यंत सिंचन सुविधा, साठवणूक आणि गोदाम सुविधा, सुलभ कर्ज पुरवठा आणि प्रगत कृषी तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण. या योजनेअंतर्गत जवळपास 1.7 कोटी शेतकऱ्यांना थेट फायदा मिळेल असा अंदाज आहे. पंतप्रधान मोदींनी या कार्यक्रमात आणखी एक योजना सुरू केली, दलहन आत्मनिर्भरता मिशन. ही योजना फक्त डाळ उत्पादन वाढवण्यासाठी नाही, तर देशाला आत्मनिर्भर बनवण्याचा मोठा प्रयत्न आहे. या मिशनसाठी 11,440 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार आहेत उत्तम दर्जाची बियाणं, भांडारण सुविधा आणि हमी भावाने डाळ खरेदी. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांना थेट आर्थिक स्थैर्य मिळेल आणि देशाच्या डाळ उत्पादनात आत्मनिर्भरतेकडे मोठा टप्पा गाठला जाईल. पंतप्रधान मोदी म्हणाले, ही केवळ योजना नाही, तर भावी पिढीला सक्षम बनवण्याचा संकल्प आहे. गेल्या 11 वर्षात सरकार सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी काम करत आहे आणि या दोन योजनांमुळे भारतीय कृषी क्षेत्र आणखी मजबूत होणार आहे. जर तुम्हालाही ही माहिती उपयुक्त वाटली असेल, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब.